नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि आज मी आलो आहे चोरला घाटामध्ये असलेल्या वाइल्डरनेस रिसॉर्टमध्ये आणि इथे मी संध्याकाळी एक छान असा लोकलच्या काही स्त्रियांनी सादर केलेला झिम्मा फुगडीचा कार्यक्रम अनुभवला. ही खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे की काही लोक अजूनसुद्धा आपली संस्कृती जपून आहेत. अजूनसुद्धा काही गावामध्ये लोक असे पारंपरिक खेळ खेळतात. येथील गावामध्ये कशा पद्धतीने स्त्रिया अजूनही हा पारंपरिक कार्यक्रम सादर करतात हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
म्हणजे काय आहे नेमके कार्यक्रम?
fugdi.
fugadi रेग्युलर आपण गावी.
हो. गणेश चतुर्थीला आपण manglagaur माहिती आहे, तसंच आहे त्याच टाईप.
हां, ओके. मग ह्या लोकलच आहेत का लेडीज?
हो, लोकलच आहे.
मग आपण ह्यांना शिकवलंय काय ह्यांचं ना पहिल्यापासून येत येतच होतं का?
नाही नाही, ते पहिल्यापासून गावी करतात, गणेश चतुर्थीला वगैरे करतात ते.
हां. हां, हां, हां.
डेली होते?
हो, वेगवेगळा असतो कार्यक्रम. लॅम्प dance असतो, समय dance डोक्यावर घेऊन.
ओके. हां हां हां.
हा, fugadi.
ओके, ते मुक्ता नार्वेकरचं बघितलं मी, समी डोक्यावर घेऊन. हां, तेच ना?
हो हो, तेच Lamp dance.
हं.
हम्म. म्हणजे किती प्रकार आहेत असे?
हे ते वेगवेगळे करतात. ते ते लॅम्प dance आहे, त्याच्यामध्ये सगळे ते देवांचं वगैरे तसं दाखवतात, देवी देवांचं.
हम्म, हम्म.
येते माघारी जाते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्ण, मधून मी कशी उसा.
मी राधा गोरी, तू कृष्ण काळा, तुझी माझी जोडी शोभे सीतेचा. कोणाचा वैरी आला रे, कोणाचा वैरी आला,
कोणाचा वैरी आला रे, कोणाचा वैरी आला,
माझ्या बाळाला दृष्ट झाल्या, माझ्या बाळाला दृष्ट झाल्या,
बाळाला दुःख झालं. भाऊ माझा मुरारी ग जाई कुठता, सरवारी ग जाई कुठता, सरवारी.
रोज इतलं पैसे
बहीण माझी मायाळू गे जाई जडिता, लवकरी गे जाई जडिता, लवकरी.
बहीण माझी मायाळू गे जाई नडिता, लवकरी गे जाई नडिता, लवकरी.
आवळी कुटू काय चवळी कुटू,
आवळी कुटू काय चवळी कुटू,
चवळी माझ्या कुटवाला,
चवळी माझ्या कुटवाला,
उभ्यात चवळी परवाना,
उभ्यात चवळी परवाना,
उभ्यात टोपत गे,
उभ्यात टोपत गे,
समोर बसले दीर गे,
समोर बसले दीर्घे,
धीराच्या हातात सोड,
दिराच्या हातात सोड,
चवळेक लागलो रोट,
चवळेक लागलो रोट.
लास्ट.
डोंगरामध्ये
सांग, शेवट झाला, शेवट झाला वाजवायचं.
बाई दोडग्या माझ्या किसवाना मामा बायको करण केली होती मुंबईची पान खाते पटी.
केळी होती मुंबईची, पान खाते पटी.
बटाट्याची भाजी
आमली कशी आमली कशी, माझी मैत्रीण दमली कशी दमली कशी.
साध्या गव्हाची गरोटी, साध्या गव्हाची गरोटी.
गंगुला आवड ग मोठी, गंगुला आवड ग मोठी.
गंगुनी हार घडविला, गंगुनी हार घडविला.
गंगुने गळा सजविला, गंगुने गळा सजविला.
साध्या गव्हाची गरोटी, साध्या गव्हाची गरोटी.
गंगुला आवड ग मोठी, गंगुला आवड ग मोठी.
गंगुनी काकना घडविली, गंगुनी काकना घडविली.
गंगुने हात सजविले, गंगुने हात सजविले.
साध्या गव्हाची गरोटी, साध्या गव्हाची गरोटी.
गंगुला आवड ग मोठी, गंगुला.
मुनीच्या बेटाला
ताटाला काय लिंबोणीच्या बेटाला, काय लिंबोणीच्या बेटाला.
लिंबोनीची पाच लिंबुआ गौरीच्या ओशाला, काय गौरीच्या ओशाला.
लिंबोणीची पाच लिंबुआ गौरीच्या ओशाला, काय गौरीच्या ओशाला.
मामान दिल्ली बैलगाडी बसून जा. जायक जा शिकवता,
जाय ग जाय शिकवता,
खुब्यात भाकरी लिपता.
उभ्यात भाकरी लिपता.
चल गे जाये जाव्या.
चल गे जाय जा.
चुली कडल्या ग.
चुली कडल्या भिलू ग.
कितके तांदूळ घालू ग?
कितके तांदूळ घालू ग?
घाल घाल सेर ग.
घाल घाल सेर ग.
पाहुणे येले घर भर.
पाहुणे येले घर भर.
चुलीवेले तांदूळ रटमट.
चुलीवेले तांदूळ रटमट.
पाहुणे आमचे तळमळत.
पाहुणे आमचे तळमळत.
चुलीवेले तांदूळ शिजले.
त्या काय सांगाल?
No one interested. Try करना चाहते तो आइए ना. Thank you.
Thank you madam.